समस्त ग्रामस्थ मंडळी, वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
नुसता विनोदच नाही, जाणकार लोकांना जर कळत असेल तर महाराजांच्या विद्वतेला सुद्धा ते दाद देतील, तर महाराजांच्या विद्वतेला सुद्धा ते दाद देतील, तर महाराजांच्या विद्वतेला सुद्धा ते दाद देतील.
वा. जय हो.
भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, वैकुंठवासी बापूंच्या आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने सुरू असणारा आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या नामाची ही चौथ्या दिवसाची सेवा. आणि महाराज तुम्ही कीर्तनात सांगितलं संसार असा आहे, नादी लावून देतो निघून जातो, तसंच तुम्ही केलं. नेमकंच लोकांना असं वाटत होतं अजून चालायला पाहिजे, तुम्ही नादी लावून दिलं आणि पुन्हा किट काढून घेतलं, असं झालं आहे का? म्हणून अतिशय सुंदर माझी त्यांची ही पहिलीच भेट आहे बरं का. पत्रिकेत आम्ही बऱ्याच ठिकाणी एकत्र होतो. झी टॉकीजच्या संगमनेरच्या शूटिंगलाही माझ्या अगोदर महाराजांचं कीर्तन शूट झालं होतं, नंतर माझं झालं होतं. मग भेट ही पहिलीच आहे. बोलणं व्हायचं फोनवर पण भेट नव्हती. बहुत दिवसाची होती मज आस, असं आहे नाही, म्हणून ती आस आज पांडुरंग महाराजांनी पूर्ण केली आणि आज भेट झाली.
आस.
नेमकं आता उगवलं आहे का नाही?
हो. <laughs>
आता ते मोठं होणारच आहे. जोरदार महाराजांसाठी टाळ्या सर्वांनी वाजवा. अतिशय गोड कीर्तन केलं महाराजांनी, नुसता विनोदच नाही, जाणकार लोकांना जर कळत असेल तर महाराजांच्या विद्वतेला सुद्धा ते दाद देतील.
वा. जय हो.
विनोद एक असा असतो की बा तुम्हाला फ्रेश वाटावं, पण त्याच्यासाठी करावा लागतो नाविलाजाने बरं का. करावा लागतो की लोकांना फ्रेश असावं, लोकाला पुढं ऐकता यावं. पण गोड पूर्ण काकडा करणाऱ्या लोकाला तर आज खूप आनंद झाला असेल, आहे की नाही?
हो.
एवढं सुंदर हा नागरे मामा टाळी वाजवली त्यांनी. म्हणून अतिशय सुंदर कीर्तन महाराजांचं या ठिकाणी झालेलं आहे. महाराजांना आमच्या गावकरी मंडळीतर्फे मी धन्यवाद देतो. आणि महाराजांनी सांगितलं की आपल्या गावात येण्यासाठी प्रत्येक महाराजांना वाटतं आपण वेलतुऱ्याला जावं, सेवा करावी, आणि कोणताच महाराज पैसे ठरवत नाही म्हटले ते. खरं आहे महाराज, आणि तेवढं खरं तर नाही, रात्रीचाच अनुभव आहे, कमिटीला माहिती आहे. पुरुषोत्तम महाराजांनी कीर्तन केलं आणि एक रुपयासुद्धा घेतला नाही रात्री. पुरुषोत्तम महाराजाला किती पैसे देतात देणारे लोक इथं बसलेले आहेत, फोन करणारे बसलेले, आमच्या पांडुरंगाला माहिती आहे की नाही. म्हणून महाराजांनी खूप विनंती केली गावकऱ्यांनी, पण रुपयासुद्धा महाराजांनी पाकिट घेतलं नाही, कारण त्यांना वाटतं की हे गाव म्हणजे माझंच आहे, असं प्रत्येकाच्याच मनामध्ये आहे. म्हणून आपल्या गावावरती सर्वांचं प्रेम आहे आणि हे प्रेम कशामुळं मिळतं? तर हे साहेबराव बापूनं लावलेलं रोपटं आहे म्हणून हे आहे. आहे का? त्यांनी रोप लावलेलं आहे आणि त्याचे आपण पुढं पुढं फळं झालेलो आहोत. पण खरं त्यांनी ह्या सुरुवात केलेला सप्ताह आहे, म्हणून हे बापूंचीच कृपा आहे, बापूंच्याच आशीर्वादाने आहे. येणारे महाराज माझं नाव घेतात, माझीही इच्छा नसते माझं नाव घ्यावं, पण त्यांनी महाराष्ट्रभर ऐकलेलं असतं बुवा महाराज. आणि मी अगोदर सांगितलं महाराजांना, गावकऱ्याचं कौतुक करा, माझं नाव नका घेऊ, पण ते ओघाओघात येत राहतं प्रेम असल्यामुळे. म्हणून महाराजांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाराजांच्या सोबत आलेले
दिगंबर दिगंबर.
हो हो आहेत मला माहिती, हरिभक्तपरायण आमचे दिगंबर महाराज नखाते महाराजही आहेत, सरपंचही सोबत आलेले आहेत. महाराजांच्या गावचे सरपंच आहेत आणि टाळ घेऊन उभे आहेत, हे विशेष आहे. म्हणून सरपंचही महाराजांच्या सोबत आलेले आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि महाराजांनी सांगितलं येवले चहा प्रसिद्ध झाला, तसा येवले वादक प्रसिद्धच आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आजची
समस्त ग्रामस्थ मंडळी, वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.